हाय हॅलो सर्वांना नमस्कार. 2 दिवसाची सुट्टी आणि वडिलांचा वाढदिवस असा दुग्ध शर्करा योग साधत आम्ही तीर्थस्थळी जाण्याचं ठरवलं. म्हणून शनिवारी सकाळी लवकर उठून 6 वाजताच आम्ही उज्जैनकडे प्रवास सुरू केला. जाता जाता चांदवडमधील फेमस मिसळ जी आहे सुग्रस फाट्यावरची, तिच्यावरती ताव मारला आणि तिथून आम्ही सरळ धुळामार्गे उज्जैनकडे प्रवास सुरू केला. साधारणपणे आम्ही 8 ते 9 घंटाच्या दरम्यान उज्जैन गाठलं आणि तिथं गेल्यानंतर फ्रेश झालो. जवळपास रूमपासून 200 मीटर अंतरावरतीच मंदिर आहे. तिथं गेल्यानंतर तशी गर्दीही कमीच होती, पण तुम्ही पास वगैरे घेऊन 250 ते 500 दरम्यान पास आहे. पास घेऊनसुद्धा तुम्ही अगदी 20 मिनिटात दर्शन करू शकतात. तिथं छोटे मोठे टेम्पलसुद्धा बरेचसे आहे आणि 6 किलोमीटर अंतरावर तुम्हाला संदीपनी आश्रम, कालभैरव मंदिर, मंगलनाथ मंदिर यांचं दर्शन घेऊन संध्याकाळी 6 ते 7 या दरम्यान रामघाटावरती तुम्ही आरतीही घेऊ शकतात आणि त्या आरतीमधून मिळणारे जे काही पॉझिटिव्ह वाईब्सचा अनुभव घेऊ शकता. आणि आम्ही तिथेच मुक्काम करून दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही ओंकारेश्वराकडे जायचं ठरवलं, म्हणून सकाळी 7 वाजताच ओंकारेश्वराला निघालो. उज्जैन ते ओंकारेश्वर जवळपास 160 किलोमीटर अंतर आहे. आम्ही इंदोर मार्गे ओंकारेश्वराचं दर्शन घ्यायचं असं ठरवलं. बेरू घाटातून आम्ही ओंकारेश्वराला जायला निघालो. जाताना मध्ये रस्त्यात चांगलंसं रेस्टॉरंट शोधलं आणि तिथे आम्ही भरपेट नाश्ता केला, कारण आम्हाला 3 ते 3.5 तास पोचायला लागणार होते. रस्ता जर पाहिला तर तो काही घाटाचा आणि काही काम सुरू असल्याकारणाने जिथं 2-2.5 तासाचा प्रवास होता तिथे आम्हाला 3.5 तास लागले. 3.5 तासाचा प्रवास केल्यानंतर आम्ही पोचलो ते म्हणजेच ओंकारेश्वर. दर्शनासाठी तुम्ही एकतर नाव घेऊ शकतात किंवा मग ब्रिजनीसुद्धा दर्शनासाठी जाऊ शकतात, परंतु आम्ही नावने प्रवास करायचं ठरवलं, कारण आम्हाला कावेरी आणि नर्मदा माता या दोघींचाही संगम याचा अनुभव घ्यायचा होता. संगमाकडे जाण्याचा अनुभव जो आहे तो अतिशय अविस्मरणीय आणि अतिशय सुंदर असा होता. अतिशय स्वच्छ आणि सुंदर जे पाणी होतं तिथून आम्ही तीर्थ घरी आणायचं असं ठरवलं, म्हणून आम्ही एक बॉटल स्वच्छ पाण्याने भरून घेतली आणि तीच नाव घेऊन आम्ही ओंकारेश्वराच्या मंदिराकडे निघालो. जवळपास 2-2.5 तासाच्या प्रतीक्षेनंतर आम्हाला ओंकारेश्वराचं दर्शन झालं. असं म्हणतात की ओंकारेश्वर आणि ममलेश्वर असं दोघांचंही दर्शन घेतल्यानंतर त्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन पूर्ण होतं. ओंकारेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही ममलेश्वराच्या मंदिरात आलो आणि तिथे दर्शन घेतलं. तर आमचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा.